20 सर्वे केले तुम्ही, 20 सर्वे.
गलीमध्ये मोबाईल आहे, तुम्ही आले का तिकडे? शिवाजी पुतळ्याच्या मागे आले का तुम्ही? तुम्ही आले का शिवाजी पुतळ्याच्या मागे? मला एक पण दिवस दिसले नाही तुम्ही.
अहो, त्या दिवशी तुम्ही प्रश्न
आजही अनेक अनेक लोकांचे फॉर्म भरले गेले.
पुतळ्याच्या मागे पण लोक राहतात, तुम्ही आले का तिकडे? पुतळ्याच्या मागे.
आमच्याकडे जे लहान होते आमच्याकडे.
नाही, मोठे मोबाईल आहे पुतळ्याच्या मागे, तुम्ही आले का तिकडे?
ते पण आला विचारा पण.
गावकऱ्यांना माहिती पाहिजे की जे घरकुलचा आताचा सर्वे आलेला आहे, त्याच्यामध्ये एक कॉलम आहे असिस्टेड सर्वे, हा त्यांचं काम आहे. यांनी आतापर्यंत 2 महिन्यामध्ये फक्त 20 लोकांचा सर्वे केलेला आहे. म्हणजे हे किती न्याय देत आहे तुम्ही? गावाच्या डोळ्यांमध्ये धूळ घालताय भाऊसाहेब. किमान 100-150 फॉर्म तुम्ही भरले पाहिजे होते. तुम्हाला मला सांगा, सेल्फ सर्वे जर लोकांना ते शासनाने दिलेला आहे, त्याचा काय मूळ उद्देश आहे की त्यांच्या मोबाईलवरून त्या लोकेशनला तो भरला गेला पाहिजे.
भरताय मी त्यांच्या.
काय लोकेशनला भरलाय? इथे तो आमच्या टांड्यामध्ये एक पोरगा आहे, तो व्हॅलिड होईल का?
बघा, जेवढे होते तेवढे आम्ही इथं केले फक्त.
काय केलं तुम्ही? तो किती लोकांना
किती लोकांनी काय आधार काय आहे, म्हणून फायनल झाला. प्रत्येकाने
हे तुम्हाला साजेल अशी एक प्रशासकीय अधिकारी जर चितोडं उडलं ना, त्याच्या पूर्ण आयुष्यभर त्याच्या मनामध्ये राहते. आणि तुम्ही जे आता वागतायत ना भाऊसाहेब, एवढ्या मोठ्या गावामध्ये तुम्ही 20 लोकांचा सर्वे केलेला आहे, हे कोणत्याही लोकांना पटणार नाहीये. असेल तर ते आता काय तुमच्या बदलायचा विषय चालू आहे, बदली करून या गावाला
अर्ज दिला आहे, पण बदली झाली. मी अर्ज दिला आहे, पण बदलीसाठी अर्ज दिला आहे.
आम्ही जर 10 लोकही जाऊ तिथे गावामध्ये, बदनामी होईल. आम्हाला वाटतं की या वयातले लोकांचा सन्मानाने इथून गेले पाहिजे, पण तुम्ही ज्या पद्धतीने कामं करतायत ना, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून एकदम लज्जास्पद आहे. एवढा वाईट परिस्थिती, एवढ्या गावामध्ये एवढ्या दलित वस्त्या आहेत, एवढी मोठी बेलाटी आहेत, तांडे आहेत, या लोकांकडे मोबाईल आहे. आता हा व्यक्ती शिकलेला आहे, त्या बिचाऱ्याकडे मोबाईल नाही आहे. तो मुंबईहून येऊन आता 15 दिवसापासून बसलेला आहे, तरी त्याचा फॉर्म भरला गेला नाही.
त्याला बोलू आपण आज.
हे आज बोलला तुम्ही, आता आम्ही ऍक्सेस दिला म्हणून ते पण बोलताय.
हे आले म्हणून आता ते बोलले म्हणून.
तुम्ही प्रयत्न केला का गावाच्या लोकांपर्यंत जाण्याचा? रिक्षांवर बसून नाही होत, ते गाडीवर घ्या. घरकुलचा एवढा मोठा विषय आहे आणि मला सांगा, मागच्या महिन्याचे 30
मागच्या सगळ्या कॅन्सल.
हा.
त्यांना दिले त्यांना.
आपल्या मागच्या सदस्यांना हा जो 58,600चा आहे. Okay, okay. काय?
ते आपण एक पैसे केले खाली.
23,000चा आहे का? 239. बर. हा, नाही, नाही, जितू दादा वगैरे तो गेला. भेटेल, भेटेल नाही. तुम्ही या पाच कधी देणार आहात?
बिल तुम्हाला सगळे भेटेल, बिल बाकी.
बिल नका, ते गावाला दाखवा.
पोट भरी खा, पण आधी
<laughs>
हे करा ना.
चेकबुक
संबंधित व्यक्तीच्या नावाने, कोणाकोणाच्या नावाने काय काय दिले तुम्ही चेक?
आपल्याला सॅनिटरी. हा, बर. बर.
त्या तुमच्याकडे नाही का? हा?
हा,
थोडासा तुम्ही ना आमना करता जे जे आजे करी हो. तुमच्याकडे नाही बी होणार ते करी द्या ना. काय लाख रुपया लागणार का तडे? हा, आमना वर
विशाल भाऊ नेराकडे.
अरे पण
वैयक्तिक बात आहे बाबा.
अरे काय बात आहे, काय नाही, तुम्ही तेवढं दुरुस्ती करा ना.
दुरुस्ती नाही दादा.
हा?
त्यांनी काय झालं, ते केबल ते असं वैयक्तिक विषय होता.
तो जाऊ दे ना, आमना विषय काय आहे तो बिलाडीला जाऊ
खर्च दाखवा. हो, भेटेल, भेटेल. किती दिवस असं?